बसा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे, आजची व्हिडिओ की आता आकाश मला घेऊन आला आहे त्यांच्या गावाला आणि त्यांच्या गावाला आम्ही काय करणार आहे, आकाश काय करणार आहे आपण?
रानमेवा खायला जाणार.
रानमेवा खायला चाललो आहे. आता रानमेवा नक्की काय आहे, कसा आहे तो आपण तुम्हाला सांगूच. आणि आमच्यासोबत तो गाईड म्हणून तो मागं पळतोय का छोटासा आकाशचा भाऊ आहे, त्याला घेऊन चाललो आहे आम्ही.
ए लवकर ये बाबा, चल.
डोंगरा डोंगराने फिरतोय आता, झाडं झुडपं बघत बघत चाललोय. तर चला आपण पूर्ण व्हिडिओ बघू आणि तुम्हाला आहे ना गावाकडचं जीवन कसं वाटतं ते आम्ही दाखवू. तर हा आपला गावाकडचा गाईड. बाळा, तुझं नाव काय?
आयुष.
पूर्ण नाव सांग की.
आयुष चंद्रकांत सपकाळ.
तू आम्हाला कुठं घेऊन चाललाय आज?
खाली.
कुणाच्या? ते थांबा काय,
लय आपल्याला पाहिजे, लय झाड.
थांब ना.
आता काय करते? किती आणली,
तर आता चाललोय आम्ही खाली डोंगरात.
किती आणली पाहिजे.
पिशवी आणायला पाहिजे होती असं माझं तरी मत आहे, पण पाहू आता आकाश काय म्हणतोय.
तुला फोन करायचं.
झाडाच्या हालत तर काय एंडच केले.
कोण आहे काय माहिती.
हे कोणतं मंदिर आहे?
तर कसलं आहे?
ते काय देवीच आहे.
हो देव, कोणत्या देवीचं?
काळू.
कळवायचं मंदिर आहे का? ठीक आहे. हा मित्र घेऊन चाललाय मला खाली. आता तो मित्र मित्र तर मित्र खरा आहे, पण कसा खाली घेऊन चाललाय काय माहिती. आता नुसता जंगला जंगलातच नेतोय,
जंगलच आहे इकडे सगळं.
संपूर्ण जंगलच आहे इकडं. आणि ते बघा
इकडे काय, इकडे रे.
काय गेलं?
आंबगुळे का काय घ्यायचे आम्हाला, आणि ते भांडं केवढंसं घेतलंय.
हे पण एवढी सगळं
आणि हे बघा आंबगुळे.
सगळे गोडच आहेत. ए अरे ह्याच भर पहिले नाही घालं का काय म्हणजे काय नाही ठेवू का रे?
तू नाही खाल्लं का? हा बघा मित्रांनो, मला आकाश खाऊन पण देत नाही.
खाऊन पण देत नाही म्हणजे बायकांना हे पहिलं दिसली का
हम्म हे बघा मला भेटलेले आता इथं.
लय तिथं बघ. होय आहे का, बरी आहे का? बरं बरं. अरे मी इकडे जरा बाहेर आलोय. अरे हां सोडू का?
आणि वातावरण पण एवढं भारी झाले ना,
असू दे की.
पूर्ण आभाळ आलंय. आणि आमचा छोटा डॉन आम्हाला गाईड करायला आणला होता याला, पण आम्हालाच याला गाईड करावं लागतंय.
काढ रे आणि काढ इथलं काढ तिथे नीट काढ.
ते ते डाग लागेल, डाग लागेल. ह्या साईडला, ह्या साईडला ये, या अंगाला ये.
कुठल्या
तुला नाही याला म्हणलं.
लय जोडे रे आई घ्या काठी.
ही करवंदाची जाळी आहे मित्रांनो. करवंद अजून नाही का? सिरियसली मित्रांनो, करवंद आणि आमसुलं ॲट अ टाइम एका वेळी खाऊन बघायचा, वेगळीच भन्नाट मजा.
तुला माहित नाही का मला? कुठं बघितलं एक झाड आहे.
करवंद एकदम आंबट आणि त्याच्यावर एकदम गोड असं आमसुलं, भारी हा.
ते जर्किंग दे इकडे ठेव इथं. तर आणि पेरू बघ.
एक दोन पाच झाले.
खालच्या बाजूला निरा देवघर धरण आणि आता आम्ही जे गावात आहे ते वेणुपुरी गाव.
आणि इकडे मोठी गाडी तिकडे खाली पाय लागेल हाताला आणि ते पाय लावते ते. आणि
मित्रांनो हे बघा, हे काय विषय, जांभळाचं पान. आता आपण जांभळाच्या पानावर ना पिपाणी बनवणार आहे. आपण पिपाणी वाजवणार आहे आणि ही पिपाणी मी आकाशच्या लग्नात वाजवणार आहे बरं का.
आता किती लग्न लावतो बरं
आकाशचं लग्न म्हणलं पिपाणी वाजलीच नाही, आपण दुसरी बनवू.
हांडल पुढे
ओके, चला अडचण येते.
आपण आता पिपाणी बनवली आहे, कशी वाजते बघू.
झाड मला हे पांढरं नाही का पडत? बघू हा तुझा थांब जरा. वटली तर वटली, नाही तर नाही उठत. अजून त्याचं पांढरं झालं की का अर्धा किलो
बस.
आणि जेव्हा यांच्याकडे वीज नव्हती, यांच्याकडे पाणी दुसरं नव्हतं आणि धरणाने पाणी आणत.
हम्म थांब. हे काजूचं झाड, याचा मोहर येऊन वाकून गेला, रानमेवा झाला तो दुसरा.
गोड खा खाऊन खाऊन बघ गोड आहे का.
आणि हे फणसाचं झाड, फणस किती छान लागलेत बघा. आता पिकाच्या टायमिंगला आपण परत येऊया ना तोडायला.